तुमच्याकडे लिंबूची बाग असो, लिंबूचे आठ दहा झाडं असो का लिंबूचं एक झाड असो, हे एकच काम वर्षातनं तेही एकदाच जर तुम्ही कराल तर तुमच्या झाडाला वर्षभर लिंबू किलोने नाही क्विंटलने लागतील. तर हे एक काम काय आहे याच्याबद्दलच ह्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन पण द्यायचा प्रयत्न करणार आहे की हे काम का करायचं. तर चला आजची व्हिडिओ चालू करूया. तर बघा, लिंबू पिकाला तीन प्रकारचे बहार असतात वर्षभरातनं, मृग बहार, हस्तबहार आणि आंबिया बहार. तर आता आपण जो बहार घेणार आहोत पुढच्या दोन महिन्यात तीन महिन्यात तो आहे आंबिया बहार. हा लिंबू पिकाचा मोठा बहार नाहीये. मोठा बहार नाहीये म्हणजे काय, तर बाकी दोन बहाराच्या तुलनेने ह्या वेळेमध्ये किंवा ह्या बहारामध्ये लिंबूला कमी फळ भेटतात. मग तरीसुद्धा हा बहार का महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांसाठी, तर आता मार्केटमध्ये गरमी वाढणार आहे, तर त्याच्यामुळे मार्केटमध्ये लिंबाची आवक जी आहे ती कमी होते, कारण ह्या बहारामध्ये जास्ती फळधारणा होत नाही आणि त्याच्यामुळे जर अशा वेळेमध्ये आपल्या झाडाला जास्ती लिंबू जर लागले तर आपोआपच आपल्याला जास्ती नफा भेटेल. म्हणूनच हा बहार शेतकऱ्यांसाठी पैशांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. तर भरपूर साऱ्या अशा कमेंट आम्हाला वेगवेगळ्या येत असतात की त्यामध्ये शेतकरी विचारत असतात की बाबा आमच्याकडे लिंबूची बाग आहे किंवा लिंबूचं झाड आहे, आम्ही gardening मध्ये पण काम करतो, तर तिथे पण अशा प्रकारच्या कमेंट आम्हाला येत असतात की आमच्याकडे लिंबूचं झाड आहे, तर त्याला एकतर फ्लॉलिनेशन होत नाही, म्हणजे जे फुलं आहे ते बसत नाही जास्ती, आणि ते बसले तर त्याची गड होऊन जाते, त्याचं फळामध्ये रूपांतर होत नाही. तर हे होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं एकमेव कारण असं आहे की तुमच्या झाडाला न्यूट्रियंट्सची कमी. कारण बाकी पिकामध्ये जसं आंब्याला समजा त्या जेव्हा फ्लॉरिनेशन होतं तेव्हा आभाळ वगैरे आलं किंवा वातावरणात बदल झाला तर ते एक कारण लागू पडतं, पण लिंबू हे काटक पीक आहे, त्याला बाहेरच्या गोष्टींपेक्षा आहे ना महत्त्वाचा एकच घटक आहे तो म्हणजे न्यूट्रियंट्स. आणि न्यूट्रियंट्स डिफिशियन्सी जर त्याला असेल तरच तुमचं फ्लॉरिनेशन गळून पडण्याचा जो मुख्य प्रॉब्लेम आहे त्याला तुम्हाला सामोरं जावं लागतं. एक गोष्ट इथे महत्त्वाची सांगतो की लिंबू ह्या झाडाला खतं जास्ती प्रमाणात गरज नसते, फक्त योग्य वेळेला आणि योग्य प्रकारचे हवे असतात. तर आज जे मी काम तुम्हाला सांगतोय याच्यामध्ये महत्त्वाचं जे काम आहे ना ते तुमचं न्यू न्यूट्रिएंट डिफिशियन्सी दूर करण्याचा एक महत्त्वाचा विषय आहे, आणि सोबत त्याचाच दुसरा भाग की बाबा ते डिफि न्यूट्रियंट्स वाढतील कसे आणि ते योग्य प्रकारे पिकाला भेटतील कसे, या दोनच गोष्टींमध्ये ही आजची व्हिडिओ तुम्हाला कव्हर होणार आहे. तर हे बघा, जसं एकच काम करायचंय, वर्षातनं एकदाच करायचंय, तर ते काय करायचं, तर सर्वात आधी तुमच्या झाडाच्या खाली जी काही पानगळ झालेली आहे, जे काही कचरा आहे त्याला तुम्ही साफ करून घेतलं पाहिजे. कमीत कमी झाडाच्या बुंद्याचा एका बाजूला दोन अडीच फूट आणि दुसऱ्या बाजूला दोन अडीच फूट असा गोलाकारमध्ये हे काम तुम्ही केलं पाहिजे. आणि हे महत्त्वाचं आहे, कारण तिथे जर मुंग्या वगैरे असतील तर त्याचाही काही म्हणजे नुकसान होत असतं झाडांना, म्हणून आधी हे आपण क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे महत्त्वाचं काम आहे की ज्या पानफांद्या आहेत की ह्या झाडाच्या बुंद्याजवळ आहेत, तर ह्या कट करून घ्यायच्या आहे. ह्या अशा हिरव्या फांद्या असतात, हे बघा इथे दाखवलं आहे की या हिरव्या रंगाच्या असतात, झाडाच्या खालच्या बाजूला असतात आणि याचं झाडाला फार काही फायदा नसतो, याच्यामध्ये मुख्य प्रमाणात पाण्याची साठवण झालेली असते. तर ह्या झाडां फांद्यांना कुठल्याही प्रकारचे फुलं येणार नसतात, फळं येणार नसतात, पण तुमच्या झाडाला जे न्यूट्रियंट्स भेटलंय ते खाण्याचं काम मात्र हे फांद्या करतात. म्हणून याचं प्रुनिंग करून घेतलं पाहिजे, या कट करून घेतल्या पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ह्याच फांद्यांवर अशा प्रकारचा एक स्टेम बोरर नावाचा कीड लागत असतं. इथे बघा दाखवलं आहे की इथे हिरवं आहे आणि इथे पिवळं झालंय. तर हा स्टेम बोरर नावाचं कीड असतं, तर तो मुख्यत्वे ह्याच फांद्यांना लागतो. तर ह्या फांद्या जर वेळीच तुम्ही कट करून घेतल्या तर हे कीड दुसऱ्या फांद्यांपर्यंत पोहोचत नाही आणि त्याचाही तुम्हाला फायदा होतो. तर हे कट करून घ्यायचं असतं. याच्यानंतरचं जे महत्त्वाचं काम आहे की तुमच्या झाडाला योग्य आकार द्यायचा असतो, याला टेक्निकल भाषेत आम्ही कॅनॉपी म्हणतो. तर लिंबाच्या झाडाला असं म्हणतात की तीन कॅनॉपी डेव्हलप झाल्या पाहिजे, एक वरच्या हिच्यात, एक मीडियम आणि एक खाली. तर कॅनॉपी का महत्त्वाची असते, तर बघा हे जे आता हा जो फोटो आहे ना, इथे कॅनॉपी डेव्हलप नाही आहे आणि हा जो फोटो इथे कॅनॉपी डेव्हलप आहे. तर कॅनॉपीमुळे काय होतं की ह्याच्या बाहेर बारीक बारीक ज्या फांद्या आलेल्या असतात, ह्या फांद्या म्हणजे काय की ज्याला आधी फळ लागलेले होते आणि त्याच्यामुळे त्या शाखांची किंवा त्या फांद्यांची ताकद कमी झालेली आहे. जर तुम्ही त्याला कट केलं तर तिथे नवीन ज्या फांद्या येतील किंवा तिथे जे फळं बसतील ते चांगले मोठ्या क्वालिटीचे बसतील, चांगल्या गुणवत्तेचे बसतील. हा झाला एक विषय. दुसरा की तुमचं जे रूट असतं, शूट असतं, तर हा एकच शूटपासून तुमच्या या फांद्या जर डिवाइड झालेल्या असतील ना, तर तुमचं जे न्यूट्रियंट्स आहे की जे पिकाने घेतलंय ते योग्य प्रमाणात सर्व फांद्यांपर्यंत पोहोचतं. तसेच फ्लॉरिनेशनसाठी जे गरजेचं असतं सूर्यप्रकाश, हवा आणि मधमाशा, या तीनही गोष्टी बाहेरच्या भागात जास्ती भेटत असतात तुलनेने मधल्या. म्हणून तुम्ही जर योग्य कॅनोपी डेव्हलप करून घेतली तर तुम्हाला चांगली फळधारणा आणि मोठ्या प्रमाणात फळधारणा तिथे भेटत असते. तर हे कॅनॉपी तुमच्या ज्या छोट्या छोट्या बारीक फांद्या आहेत त्याला कट करून योग्य आकार देऊन घ्यायचा आहे, कॅनॉपी अशी डेव्हलप करून घ्यायची असते. आणि मग पुढचं काम काय असतं, तर इथे निंदणी करून घ्यायची, कोळपणी आणि निंदणी. तर जसं मी सांगितलं होतं की अडीच फुटाच्या गोलाकारमध्ये आपण तिथे क्लीन केलं होतं, तुम्ही क्लिनिंग जास्ती केलं तरी चालेल, पण कमीत कमी तेवढं करायचं. तर इथे सहा इंचापर्यंत खोल निंदणी आणि कोळपणी करून घ्यायची. आणि हे करत असताना जे छोटे छोटे सफेद रंगाचे मुळं तिथे राहतील तेही तुम्ही कट केले तरी चालतात, कारण त्या मुळांचा वरच्या स्तरामध्ये असल्यामुळे असाही पिकाला काही फार आधार नसतो, फार महत्त्वाचे नसतात. मात्र त्याला कीड लागण्याची संभावना जास्ती असते, तर ते कट पण करून घेतले तर चालतात. सहा इंच खोलपर्यंत तिथे तुम्ही साफसफाई करून घ्यावी, माती काढून घ्यावी. आणि तिथे प्रति झाड चार ते पाच किलो कंपोस्ट खत, मग ते शेणखत असेल, गांडूळ खत असेल किंवा कुठलंही कोंबडी खत, कुठलंही खत, पण जे कंपोस्ट आहे, नीमपेंडी वगैरे पण चालेल, पण ते कंपोस्ट पाहिजे, ऑर्गॅनिक पाहिजे, तर ते टाकून द्यायचं. कंपोस्ट खत टाकण्याचा महत्त्वाचा नियम असा आहे की कंपोस्ट खत कधी पण पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत टाकायचं असतं, कारण त्याच्यातनं जे न्यूट्रिएंट्स निघतात ते हळूहळू निघत असतात आणि सुरुवातीला टाकल्यामुळे ते हळूहळू निघून तुम्हाला शेवटपर्यंत साथ देतात. आणि दुसरं महत्त्वाचा प्रॅक्टिकल अनुभव सांगतो की नंतरच्या टप्प्यात जर आपल्याला काही रासायनिक खतं द्यायची वेळ आली किंवा चुकून एखाद्या झाडावर रोग आला, म्हणजे मी जे बोलतोय ते पिकांबद्दल बोलतोय किंवा झाडाबद्दल, असं नाही की फक्त लिंबूबद्दल, तर त्यावेळेस तुम्ही जेव्हा फवारा वगैरे घेतात, काही घेतात, तर ते जेव्हा खाली पडतं ना, तर त्याच्यामुळे पण तुमच्या कंपोस्ट खताची जे गुणवत्ता आहे किंवा त्याची जी कार्यक्षमता आहे ती कमी होत असते. म्हणून जेव्हा कधी कुठल्याही पिकाला तुम्ही कंपोस्ट खत वापरणार असाल तर ते सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये वापरून घ्यायचं असतं आणि ते असं पूर्ण पसरवून एकसारखं पसरवायचं असतं. त्याच्यानंतर जे महत्त्वाचं काम आहे की जी जळालेल्या लाकडाची राख असते, वूड ॲश, तर हे तिच्यावर पसरवून द्यायची असते. इथे तुम्हाला मी परत सांगतो की एक ते दीड के जी पर झाड, याच्यापेक्षा जास्ती ही वूड ॲश इथे टाकायची नाही. ही वूड ॲश इथे टाकणं दोन गोष्टी करता जरुरी आहे. एक म्हणजे तुम्ही जे कंपोस्ट खत दिलंय त्या न्यूट्रियंट्सचं झाडाला योग्य प्रकारे पोहोचवण्यामध्ये मदत करतं, आणि दुसरं लिंबू हे आंबट फळ देणारं झाड आहे, तर ह्या प्रजातीला फळ धारणा होण्यासाठी आणि फळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी साडेपाच ते साडेसातच्या मध्ये जमिनीचा पी एच असणं जरुरी असतं. आणि तुम्ही जेव्हा हे वूड ॲश तिथे टाकत असतात तर त्याच्यामुळे तुमच्या जमिनीचा पी एच ह्या लेवलमध्ये मेंटेन होत असतो, त्याच्यामुळे तुमची फळधारणा किंवा फुलगर होणं हेही प्रकार तिथे थांबत असतात. आता याच्यानंतर जे महत्त्वाचं काम आहे की तुम्ही जे कंपोस्ट खत टाकलंय किंवा तुम्ही जे वूड ॲश टाकली आहे तिच्यावर मातीची लेअर टाकून ते झाकून द्यायचं असतं की हे महत्त्वाचं असतं, नाही तर मग काय होतं की तुम्ही जे कंपोस्ट खत टाकलंय ना त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हाला होत नाही. तर हे झाकून द्यायचं असतं. आणि तुमच्या तिथल्या मातीमध्ये मैत्र जीवाणूंची वाढ व्हावी की ज्याचा फायदा तुमच्या पिकाला होतो, ते होण्यासाठी तुम्ही काय करावं, एक दहा लिटरची बादली घ्यावी आणि त्याच्यामध्ये फक्त शंभर ग्रॅम गूळ आणि शेणाचा सुकलेला भुसा, म्हणजे आपल्या सामान्य भाषेत आपण ज्या गौऱ्या बनवतो ना त्या गौऱ्यांचा चुरा, याचं मिश्रण करून एक चार ते पाच तास ते भिजवत ठेवून मग तुमच्या झाडाला द्यायचं आहे. जर समजा तुमच्याकडे त्या गौऱ्या नसतील शेणाचा सुकवलेला, तर तुम्ही ताजं शेणखत पण घेऊ शकतात, पण याच्यामध्ये ते शेणखत आणि तो जो गूळ आहे आणि ते पाणी हे कमीत कमी आठ ते दहा दिवस राहू द्यायचं असतं, म्हणजे त्याची जी गरमी आहे ती कमी होऊन जात असते. तर हे असं मिक्स करून पाच सहा तास ठेवल्यानंतर तुम्ही याला टाकून द्यायचं असतं. हे टाकल्यानंतर याला तुम्ही पाणी जरूर द्यायचं असतं. वीस लिटर द्या, पंचवीस लिटर द्या, कितीही द्या. ह्या क्षणाला पाणी जास्ती झालं तर अडचण नाही आहे. इवन म्हणजे मी सांगतो की हे पाणी जर सुकलं आणि तुमची जमीन जास्ती कोरडी वाटली आणि तोपर्यंत जर तुमचे फुलं बसलेले नाही आहे तर तुम्ही याच्यानंतर एक किंवा दोन वेळा पाणी देऊ शकतात. पण जेव्हा तुमच्या झाडाला फुलं बसतील त्याच्यानंतर मात्र पाणी द्यायचं नाही. जर तुम्ही त्याच्यानंतर पाणी दिलं तर तुमची सर्व फुलं गळून पडतील आणि मग परत तुमची जी समस्या आहे ती तशीच राहील. आता बघा, मी सांगितलंय की गूळ जर भेटत नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही ताक पण वापरू शकतात. आणि समजा हे सर्व केल्यानंतर पण फुलं बसले, पण हे फुलं परत पडायची जी समस्या आहे त्याचा जर तुम्हाला परत प्रादुर्भाव जाणवतच असेल तर काय करावं ते सांगून ठेवतो. तर चार ग्रॅम डिझॉल्व बोरॉन, म्हणजे बोरॉन जे पाण्यात विरघळतं ना ते बोरॉन प्रति लिटर घेऊन तुम्ही ते झाडाला फवारू शकतात एक वेळा किंवा दोन वेळा दहा दहा दिवसाच्या अंतराने. समजा त्याच्यानंतर पण तुम्हाला इफेक्ट नाही भेटत असेल तर टू फोर डी हार्मोन नावाचं एक भेटतं कुठल्याही शेतीच्या औषधं ज्या दुकानात भेटतात तिथे ते हार्मोन भेटेल. तर त्याचं अडीचशे लिटर पाण्यामध्ये फक्त दोन ग्रॅम मिसळून त्याची फवारणी करायची आहे. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येऊन जाईल. फ तुमची फुलगळ जी आहे ती बिलकुल म्हणजे होणार नाही. आता समजा हे सर्व केलं तुम्ही आणि तुमच्या झाडाचे पानं तरी पण पिवळे पडत असतील, याचा अर्थ काय की अजूनही तिथे न्यूट्रियन्स डिफिशियन्सी आहे. मग काय उपाय करायचा तोही सांगून ठेवतो. तर बघा, फेरस झिंक सरफेस, फेरस आणि झिंक सरफेस झिरो पॉईंट वन पर्सेंट बोरॉनच्या फवारण्या कराव्यात. आता इथे प्रत्येकाचं zero point four zero point seven असं प्रमाण पण दिलेलं आहे, तर ते करू शकतात. किंवा युरिया इझिली तुम्हाला भेटेल, तर दहा ग्रॅम युरिया शंभर लिटर पाण्यात टाकून जर तुम्ही त्याची फवारणी केली तरी पण त्याच्यामुळे तुमची जी न्यूट्रिएंट डिफिशियन्सी आहे ती बऱ्यापैकी कमी होईल. तुमचे पानं जे पिवळे होत आहेत त्याला बऱ्यापैकी आळा बसेल आणि तुमचं पीक योग्य होईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही हे काम वर्षातनं एकदाच करायचं आहे. आणि हे करत असताना काय करू नये तेही सांगितलं आहे की पाणी ना कमी द्यायचं ना जास्ती द्यायचं, फुलं बसल्यावर पाणी द्यायचं नाही, आवश्यकतेपेक्षा गरजेपेक्षा जास्ती छाटणी करायची नाही. आणि जसं मी कॅनॉपीमध्ये सांगितलं होतं की एकच खोड आणि त्याच्यापासून फांद्या डेव्हलप झाल्या आहे, ह्या प्रकारचे जर तुमचं लिंबूचं पीक असेल किंवा झाड असेल तर तुम्हाला नक्कीच मी जसं सांगितलंय की लिंबू किलोमध्ये नाही क्विंटलमध्ये भेटतील. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत सांगून नक्की जा. धन्यवाद.